सख्या रे भाग अठरा. अहो मंडळी, ऐका ना, स्टोरी आवडते ना? मग प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. मागील भागात वेद दरवाजातून तिला पाहतो. ती सोफ्यावर झोपली होती. तिचा त्याने पिळगळलेला हात पोटावर ठेवला होता. त्याच्या हाताच्या बोटांचे ठसे तिच्या गोऱ्या हातावर उमटले होते. ते पाहून क्षणभर तो थबकला. मनातच, किती निरागस आहे ही आणि मी भडाभडा बोलत सुटलो होतो नुसता. किती वाईट वाटलं आहे माझ्या जानला. तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत आहे ते. किती काळजी करत आहे मनातून वेद जानूची. पण तो रागाने तिचा छळही करत आहे. आता पुढे. जान्हवीला सोफ्यावर झोपलेले पाहून तिच्या काळजीतच वेद तोंड बारीक करत फ्रेश व्हायला निघून जातो. थोड्या वेळानंतर तो लॅपटॉपमध्ये ऑफिसचे काहीतरी काम करू लागतो. पण त्याचे कामात लक्षच लागत नव्हते. कसे लागणार तरी कसे लक्ष त्याचे कामात? त्याने त्याच्या जानला दुखावलं होतं. तेच त्याच्या नजरेसमोर येत होतं सतत, त्याला मनातच आठवत होतं. तरीही मनात आलेले जान्हवीचे विचार त्याला झटकायचे होते. म्हणूनच तो स्वतःशी मनात बोलतो, वेद, तू असा कसा कोण्या एका मुलीचा विचार करत आहेस? तुला असं इमोशनल होऊन चालणार नाही. तुला थोडं स्ट्रॉंग व्हायला लागेल. तू एक सक्सेसफुल बिझनेसमॅन आहेस. अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी हतबल होतोस तू. लक्ष देऊ नको तिकडे. त्यात तुझे काही बेनिफिट होणार नाही. होणार तो फक्त तुझा टाइम वेस्ट. सो कामात लक्ष दे वेद. किती कामाचा लोड आहे ऑफिसमध्ये आणि तू ह्या फालतू गोष्टींसाठी तुझी एनर्जी वाया घालवू नको. You concentrate only your work Ved. तो स्वतःशीच बोलतो. तो त्याच्या मनातील जान्हवीचे विचार झटकतो आता. जान्हवी बिचारी एकटीच तिला वेदने दिलेला त्रास सहन करत सोफ्यावर झोपून असते. रात्री काका जेवण आणतात तेव्हा दोघेही जेवून झोपून जातात. रात्री लवकर झोपल्यामुळे जान्हवी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली. थोडा वेळ गॅलरीत जाऊन उभी राहिली. गॅलरीतून बाहेर पाहते ती. बाहेर जंगल असल्यामुळे खूप सारी झाडं होती. त्यावर बसणाऱ्या आणि उडणाऱ्याही पक्ष्यांची किलबिल ऐकू येत होती तिला. असं सुंदर सकाळचं प्रसन्न वातावरण पाहून तिचं मन प्रसन्न झालं. ती तशीच प्रसन्न मनाने फ्रेश व्हायला गेली. फ्रेश होऊन आल्यावर तिने एक नजर बेडवर टाकली. तो अगदी शांत झोपला होता. चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते त्याच्या. ती मनातच, काल किती रागावले होते हे. एकदा राग आला की किती येतो, एकदा राग आला की किती येतो यांना. मला तर फार भीती वाटते यांच्या रागाची. आणि आता पहा कसे लहान बाळासारखे निरागस दिसत आहेत. जान्हवी त्याच्याकडे एकटक पाहत होती. किती हँडसम आहेत वेद. मी त्यांच्याकडे कधी नीट पाहिलंच नाही. तसा वेद झोपेतच हलतो. तो एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळतो. वेदला झोपेतच हलताना पाहून वेद जान्हवीला पाहिल म्हणून ती पटकन तिथून पळ काढते. मनातच, किती घाबरले मी, त्यांनी पाहिलं असतं तर. एकतर कालच किती रागावले होते आणि आता मी त्यांना पाहते ते पाहिलं असतं तर काय केलं असतं यांनी देव जाणे. ती दोन हात जोडत गणपती बाप्पा वाचवलंस मला असं बोलतच ती बेडरूममधून बाहेर पडते. काल वेदने सांगितल्याप्रमाणे काम करण्यासाठी हॉलमध्ये येते. काका नेहमीप्रमाणे किचनमध्ये काम करत असतात म्हणून काकांना भेटण्यासाठी किचनमध्ये जाते. तिथे गेल्यावर काकांना विचारते, मी कोणते काम करू काका? मी कोणते काम करू म्हणून जानू काकांना विचारत होती. पण जानूला कसे काम सांगायचे म्हणून काकांना वाईट वाटत होते. नाही म्हटलं तरी जानू आता वेद सरांची बायको होती, म्हणजे तीही आता मालकीणच होती. आणि त्यात काकांना तिने सांगितलंही होतं तिला काहीच काम येत नाही ते. जानू, तुला काम करायला नाही जमणार, राहू देत बेटा, मी करतो सर्व काम, तू बस फक्त आराम कर. वेदने विचारले तर मी सांगेन जानूने केले काम म्हणून. नाही काका, माझ्यासाठी तुम्ही खोटं कशाला बोलताय, मला नाही आवडणार ते. आणि शेवटी तुमच्याही नोकरीचा प्रश्न आहेच ना काका, मी करेल काम, तुम्ही नका टेन्शन घेऊ, जमेल मला. मला नाही जमलं काही करायला तर तुम्ही आहातच ना मला समजावून सांगायला काका. वेदसाठी मी काहीही करायला तयार आहे. मला नाही राग आला त्यांचा. ते आता रागावले असले तरी होतील कधीतरी शांत. मी वाट पाहीन त्यांची शांत होण्याची. मी त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करेल. आणि काम करायला मला काही कमीपणा नाही वाटत काका. माझंच घर आहे ना हे आता.
आपल्या घरात काम करायला कसली लाज? बोलतच ती झाडू हातात घेते आणि कचरा काढू लागते. जान्हवीला काहीच काम येत नसतं, पण काकांना विचारून ती करण्याचा प्रयत्न करत होती आणि वेदने रागावून सांगितले तरी त्याचं ऐकून त्याचा रिस्पेक्ट करत होती ती. यावरून आपण समजू शकतो की जान्हवी खरोखरच वेदवर प्रेम करू लागली आहे. बेडरूममध्ये वेद झोपून उठतो. समोर सोफ्यावर पाहतो आणि स्वतःशीच बोलतो, आता ही जान कुठे गेली? ओ गॉड, काल मी बोललेलो ते मनावर घेतलेलं दिसतंय वाटतं. पण किती नाजूक आहे ती, तिला जमणार आहे का काम करायला? आजारी पडली नाही म्हणजे झालं. अजूनही वेद स्वतःशीच बोलत असतो. काही बोलू नकोस, तिला सध्या काय करते ते करू देत, लक्ष नको देऊस. नंतर केव्हा तरी बघू तिला आणखीन शिक्षा देण्याचं. उगीचच आता लगेचच हर्ट नको करायला तिला. कालही खूप बोललो मी तिला. तो एक औंढा गिळतो आणि फ्रेश व्हायला जातो. फ्रेश होऊन आल्यानंतर वेद पटकन स्वतःचं आवरतो आणि तसाच ऑफिसला निघून जातो. ऑफिसला जाऊन कामात तो खूप बिझी होऊन जातो. एकदा ऑफिसला गेला की कामात त्याला बाकी काही सुचत नाही. ऑफिसमध्ये ऑडिट चालू असल्यामुळे पुढील तीन दिवस तो फक्त घरी झोपायला येत होता. रात्री यायचा, सकाळी उठून जायचा. या तीन दिवसात जान्हवीला तो जास्त काही पाहायला भेटलाच नाही. त्या तीन दिवसांमध्ये जान्हवी थोडं फार काम करायला शिकली होती. काहीच येत नव्हतं ते थोडं काम तिला यायला लागलं होतं. चौथ्या दिवशी वेद घरी आराम करत असतो. ऑफिसमध्ये ऑडिट चालू असल्यामुळे कामाचा लोड जास्त होता. त्यामुळे त्याची जास्त दगदग झाली होती. आज तो ऑफिसला जाणार होता, पण त्याच्या सवडीनुसार. म्हणून तो झोपलेला असतो. तीन दिवसांपूर्वी जान्हवी त्याला पाहत होती तो झोपलेला असताना, तसंच आजही त्याला जान्हवी निरखून पाहत होती. पण आज पाहत असताना ती वेदला पाहत आहे हे वेद पाहतो हे जान्हवीला माहीत नसतं. वेद मुद्दामच आता एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर होतो. तशी जान्हवी स्वतःशीच बोलते, अरे बापरे, यांना जाग येत आहे वाटतं.
जान्हवी, पळ पळ लवकर, यांना जाग आली तर रागवतील आणि त्याच रागात आणखीन चार गोष्टी ऐकवतील. आणि तशीच ती बेडरूममधून धूम ठोकते ती डायरेक्ट हॉलमध्ये. वेद तिला तसे पळत जाताना पाहून गालातच हसू लागतो आणि स्वतःशीच पुटपुटतो, ही जान पण ना वेडीच आहे, लहान मुलीसारखी करत आहे. अशी काय पाहत होती ही माझ्याकडे? बोलत तो परत झोपतो. जान्हवी हॉलमध्ये गेल्यावर काकांच्या मदतीने घरातील कामं करू लागते. वेद आराम करून काही वेळानंतर उठतो तशी त्याची नजर रूमभर तिला शोधू लागते. इतका वेळ काय करते ही जान? अजून आली नाही रूममध्ये? किती वेळ झाला हिला खाली जाऊन? कामाचं भूत बसलंय डोक्यावर वाटतं. किती वेळ काम करत आहे? खूपच मनावर घेतलंय वाटतं. आजारी पडू नये मग झालं. किती त्रास करून घेत आहे ही स्वतःला. हिला त्रास झालेला मला नाही आवडणार. काहीतरी करून हिला काम करण्यापासून थांबवायला हवं. आता ह्या वेड्या वेदला आठवण करून द्यायला हवी की बेटा, तूच तिला त्रास देत आहेस आणि स्वतःच बोलत आहेस की जानला त्रास झालेला मला नाही आवडत. This is not fair. खरं आहे की नाही हे? असो, पण वेदला केव्हा रिअलाईज होईल की तो जान्हवीला लाईक करू लागला आहे? त्याला ती आणि तिचा सहवास त्याच्या स्वतःच्या आसपास हवा हवासा वाटू लागला आहे. तो कधी त्याच्या जानवर प्रेमाचा वर्षाव करणार आहे ते पाहण्यासाठी आपल्याला थोडी वाट पाहावी लागेल. जसं की आपली लाडकी जान्हवी वेद तिच्याबरोबर चांगलं वागण्याची वाट पाहणार आहे, अगदी तसंच. वेद खूप उशीरपर्यंत झोपला होता. तो त्याचं आवरून फ्रेश होऊन खाली नाश्त्यासाठी हॉलमध्ये येतो. नेहमीसारखंच काका किचनमध्ये नाश्त्याची तयारी करत असतात. जान्हवी मोठ्या स्टूलवर उभी राहून साफसफाई करत जाळ्या जळमटे काढत असते. ते पाहून वेद मनातच, हिच्या नाकाच्या शेंड्यावर एवढा मोठा राग होता, नाही एवढा मोठा नाही, भला मोठा राग म्हणावं लागेल, तो गेला कुठे? ती चक्क काम करत आहे ते पाहून त्याला हलकंसं हसू येतं. पण तो काही न बोलता शांततेत खुर्चीवर जाऊन बसतो.
इकडे जान्हवी तिला कामाची सवय आणि अनुभव नसल्यामुळे ती स्टूलच्या एका बाजूला काम करत येत उभी राहते. काका नाश्ता सर्व करून आणत तोपर्यंत वेद फोनवर बोलत एरझारे मारत होता. फोनवर बोलत असतानाच त्याचं लक्ष डगमगणाऱ्या स्टूलकडे गेलं. तसाच तो थोडी नजर वर करून त्याच्या जानकडे पाहू लागतो. त्याच्या हृदयात एक कळ येते. ते धडधडू लागते. पण जान्हवी मात्र तिच्याच कामात व्यस्त असते. तिला आपल्या आजूबाजूला कोण आहे याचेही भान नसते. ती आत्ता आत्ता काम करायला लागली होती त्यामुळे तिला क्युरिओसिटी वाटत होती काम करण्याबद्दल आणि तसंही ती मागच्या काही दिवसांपासून बोर झाली होती. त्या बोरिंग लाईफपेक्षा कामात वेळ घालवणं तिला आवडलं होतं म्हणून ती आवडीने काम करत होती. पण तिच्याच ग्रह ताऱ्यांनी दिशा बदलल्यावर तिच्या नशिबानेही हात वर केले. आता ती काम करत असताना स्टूलच्या काठावर येऊन उभी राहते. वेद फोनवर बोलत असतो तो त्याचा शब्द घशातच अडकतो. तो तसाच जान्हवीच्या दिशेने धावत येतो. अगं ए स्टुपिड, तुला नाही जमत तर कशाला करत आहेस काम? माझ्या डोक्याचा ताप कशाला वाढवून ठेवत आहेस तू? वेद येऊन स्टूल पकडणारच असतो पण वेदच्या बोलण्याने जान्हवी दचकते आणि तिचा स्टूलवरील बॅलन्स जातो. आता ती खाली पडणारच असते की वेद पुढे होऊन तिला त्याच्या मजबूत हातांमध्ये झेलतो. जान्हवी घाबरते. ती घाबरतच डोळ्यांची उघडझाप करत त्याच्याकडे पाहते. जान्हवी पूर्णपणे बेसावध होती. ती खाली पडणारच की त्याने तिला पकडलं. हे इतक्या फास्ट झालं की दोघांनाही कळलं नाही. ती त्याच्या दोन हातांमध्ये असते. जान्हवी आता डोळे मोठे करून वेदकडे पाहत होती. वेद तिच्याकडे काळजीने पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर तिच्याविषयी काळजी दिसत होती. त्याने आता तिला त्याच्या भारदस्त कणखर छातीवर छातीजवळ घट्ट पकडून धरले. क्षणभर त्याला वाटलं त्याच्यातील जीवच निघून चालला आहे. दोघांची नजरानजर होऊन दोघेही आता एकमेकांच्या नजरेत आरपार बघत आहेत. दोघांच्याही हृदयाची धडधड वाढलेली होती. ते तिचे काळे पाणीदार डोळे त्याला बघून घाबरले होते. ते त्याच्या नजरेत हरवले होते.
तिने तिच्या नाजूक हातांनी त्याला गच्च पकडलं होतं. तिच्या नाजूक स्पर्शाने त्याचे हार्टबीट्स कधी स्किप झाले त्याला कळलेच नाही. दोघेही पहिल्यांदाच प्रेमाने एकमेकांच्या नजरेत खूप वेळ आरपार हरवले होते. दोघांच्याही नजरा एकमेकांना घायाळ करत होत्या. दोघांनाही एकमेकांची वेड्यासारखी ओढ होती. प्रेमाचे अंकुर फुलत आहेत दोघांच्याही मनात. दोघेही सैराट होऊन एकमेकांजवळ एकमेकांचा स्पर्श, एकमेकांचा गंध भान हरपून अनुभवत होते. दोघांनाही कसलेच भान नव्हते. त्याच्या बघण्याने तिच्या गालावर कधी लाली पसरली तिचं तिलाच कळलं नव्हतं. तिला खाली उतरण्याचेही भान त्याला राहिले नव्हते. काकांना जान्हवी पडली आहे याची काहीच कल्पना नव्हती. ते नाश्ता सर्व्ह करून वेदला आवाज देऊ लागतात. त्यांचा आवाज ऐकून दोघे भानावर येतात. तसं जान्हवी घाबरून पटकन त्याच्या मागून गळ्यात गुंफलेला आणि त्याच्या छातीवर हात छातीवर असलेला हात काढत ती खाली उतरू लागते. मनाची धडधड इतकी वाढली होती की तिला काही सुचतच नव्हतं. शरीर थरथरू लागलं होतं तिचं. घाबरतच नजर इकडे तिकडे फिरवू लागली होती ती. वेदही तिला पटकन खाली उतरतो आणि तिलाच पाहत असतो. वेद अजूनही समोरच उभा आहे ते पाहून ती हळूच तिचा चेहरा वर करून त्याच्याकडे पाहते. वेदच्या चेहऱ्यावरील रेघही हलली नव्हती. तो निर्विकारपणे तिलाच पाहत असतो. त्याला तसे पाहून जान्हवी त्याच्या समोरून पळ काढते आणि बेडरूममध्ये जाते. वेद तिला पाहून, अशी काय ही, साधं थँक्सही बोलली नाही. Thanks बोलण्यासाठी मलाच हिला मॅनर्स शिकवायला लागणार आहेत. पडली असती खाली तर किती त्रास झाला असता हिला लागल्यावर. त्या त्रासापासून मी हिला वाचवलं आणि ही मला thanks देखील बोलू शकली नाही. धन्य आहे. पण मी वेद सरदेशमुख आहे. मीही असेच फुकट कोणावरती उपकार करत नसतो. मी आता तुझ्यावर उपकार केलेत, पण त्याची परतफेड मी व्याजासकट तुझ्याकडून वसूल करून घेईन जान. तो विचार करतच नाश्ता करण्यासाठी जातो. पण मनातच अजूनही तिला पाहून मी ओढला जात आहे तिच्याकडे. मी हरवलो होतो तिच्या त्या पाणीदार काळ्याभोर डोळ्यांमध्ये. किती सुंदर आहे जान. मी कितीही ठरवलं तिचा विचार करायचा नाही तरी तिचं सौंदर्य मला भुरळ पाडत आहे. आता सुरू झाली असते त्याच्याही मनाची चलबिचल जान्हवीच्या विचारांनी. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की न विसरता सबस्क्राईब करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.